सुटला गड क्रमांक या मैदानातील 48 सुटला आणि 48 मध्ये सुंदर अशी लढत चालली. सुंदर अशा 7 गाड्या आणि 7 गाड्यांचा रणसंग्राम. कोण होतोय 48वा गट विजेता? लढत चालू आहे अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला टॉप टाकला. द्या निकाल द्या सुमित. अहो त्याला थांबवा. जशी हलगी वाजती तसा हात वर करतोय तसा हात वर करतोय लगेच. नक्की अंगात कुठला देव आहे? आ
या उचला गाड्या सोडाय गेले या बाहेरनं. हा 49 लावून घ्यायचा आहे. एकला भैरवनाथ प्रसन्न गोल्याबा वल्लेकर गोट्याबा वल्लेकर नसरापूर दादा सरकार विगर पनवेल. 2 वरती नियोजनाचा बादशाह करण ससाणे अहिल्यानगर. 3 वरती संत बाळबा प्रसन्न शिवतेज ग्रुप लोणी. 4 वरती नितेश जाधव तानाजी कोणे वांजोळी शाळगाव.